मला एक सांगा की नेमकी मनोरुग्ण हा का निर्माण होतो आणि तुम्हाला असे कोणकोणते कुठल्या कुठल्या व्यक्ती, महिला, प्रतिष्ठित महिला जे मनोरुग्ण झाले, टेन्शन काय असते? मनोरुग्ण हा मानसिक रोगी निर्माण कसा होतो? आपलं काय अध्ययन आहे?
तर माझ्या हिशोबानं मनोरुग्ण जर निर्माण व्हायचं सगळ्यात मोठं कारण मानसिक धक्का, त्याला मिळालेली वागणूक किंवा त्याच्यासोबत जे घडा नाही पाहिजे होतं ते घडलं जातं आणि ते घडल्यानंतर त्याच्यापाशी ते सहन करण्याची मानसिक स्थिती राहत नाही, त्यामुळे तो मनोरुग्ण होतो.
हम्म. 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 हम्म.
तर एक माझ्याकडे लेटेस्ट एक केस आली होती, आई आणि दोन्ही मुलं मनोरुग्ण, एक घरनं पूर्ण संपलेलं.
हम्म. अरे बापरे.
तर त्याचं काय स्टोरी माहिती केली, सुरुवातीला ते कोणीच काय बोललं नाही, पण ज्यावेळेस त्यांना रेस्क्यू करून आपण हॉस्पिटलची ट्रीटमेंट दिली त्यातला एक मुलगा बोलला.
हा. हम्म.
तर एक मुलगा बीएससी ॲग्री शिक्षण करतोय, मनोरुग्ण झाला.
हा. हा.
एक मुलगा बीकॉम करत होता, तोही मनोरुग्ण झाला.
हा. अरे बापरे.
आणि आई सुरुवातीला आणि आई मनोरुग्ण. तर ज्यावेळेस ते बीएससी ॲग्रीला आम्ही विचारलं की बाबा तुझ्या जोडीदारातले पोरं आज मोठ्या मोठ्या पदावरती आहेत, बीएससी ॲग्री करून चांगले चांगले पद भूषवत आहेत, तो असं का झाला?
हा.
तर त्यानं असं सांगितलं की ज्यावेळेस माझ्या वडिलांनी दुसरं लग्न केलं आणि माझ्या आईला सोडून दिलं, तर माझी आई त्यावेळेस मनोरुग्ण झाली.
हम्म. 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 हा. अरे बापरे.
मग माझ्या आईची अशी अवस्था बघून माझा छोटा भाऊ मनोरुग्ण झाला.
हम्म. हम्म. अरे बापरे.
आणि ज्यावेळेस मला हे विषय कळलं त्यावेळेस मी समक्ष आलो या दोघांच्या, आणि ज्यावेळेस मी या दोघांच्या समक्ष आलो आणि या दोघांची अवस्था बघितली ते मला सहन झालं नाही त्यांच्या दोघांची अवस्था बघून.
हम्म. हा. हम्म. हा.
आणि त्या दोघांची अवस्था बघून माझं मानसिक संतुलन बिघडलं आणि मी काय करतोय मला कळत नाही आणि ह्या परिस्थितीतनं मी ह्या अवस्थेत गेलो.
बिघडलं. हम्म.
तर मानसिक धक्का, अनपेक्षित गोष्ट आपल्या बरोबर जर घडली त्या गोष्टीचा आपण अंदाज लावू शकलो की आपल्यासोबत एवढं वाईट होणार आहे.
हम्म. हम्म. हा.
माणसाला मानसिक धक्का जर चांगला जोरात बसला तर तो मनोरुग्णाच्या रूटवरती जातो. म्हणजे माणूस शून्यात वर गेला तर चालतो, पण वर्ण शून्यात जर आला तर तो मनोरुग्ण होणार.
हा. हा. तो हे होतो. हो.
त्याची मानसिकता महत्वाची आहे की सुधरून सुधारायचं का अजून काय, जोमाने एक तुम्ही काम करू शकता, पण काय लोक कसं आहे मानसिक टेन्शन घेतात आणि त्यातनं मनोरुग्ण घडत जातात.
हम्म. तुम्ही दुसऱ्या एका घटकावर काम करता, बेघर ज्या असतात किंवा ज्या आई असते, वडील असतो, ज्यांना तरुण मुलांनी सोडलेलं असतं, काय कारण असतं ह्या आई वडिलांना सोडण्याचं, वयोवृद्ध लोकांना सोडण्याचं?
हो, आता एवढे रेस्क्यू केलेत मी आजपर्यंत, तर बेवारस जी रोडला असते ती बेघर बेवारस रोडच्या कडेला राहतात, छत मांडतात, काय तर तिथं करून राहतात.
हम्म. हम्म.
त्यांना विचारलं जातं की तुमच्यावर ही वेळ का आली, तुम्हाला कोण कोण आहे? ते म्हणतात मला मुलगा आहे, मुलगी आहे, सगळं आहे, ही वेळ का आली?
हम्म.
तर ते सांगतात की आमचं घरात पटत नाही, सुनांबरोबर पटत नाही, मुलगा लक्ष देत नाही, मुलगा सोनाचंच ऐकतोय.
हम्म. हम्म. हम्म.
ही घरगुती कारण असतात.
हम्म.
घरगुती कारणातनं लोकांवर बेवारस होण्याची वेळ येते.
हा. मग त्यांना घरातून हाकलून देतात का त्यांची मुलं?
हाकलून देत नसते, त्यांना सहन होत नाही, त्यामुळे ते घर सोडतात.
हा.
मग त्यांना ते एक टेन्शन मानसिक, मग हा एक मानसिक मनोरुग्णाचा प्रकार होऊ शकतो का?
मानसिक
तसं मन थोडं धाडतात असं.
मनोरुग्णाचं नाही. आता मनोरुग्ण मला आता डेली इज्जत मिळते, मला लोक रिस्पेक्ट करतात.
हा. हा.
अचानक जर माझी रिस्पेक्ट व्हायची बंद झाली तर मी त्या ठिकाणी थांबणारच नाही.
हा. हम्म.
ह्या ठिकाणी आज मला इज्जत मिळते म्हणून ठिकाणी ह्या ठिकाणी मला इज्जत मिळाली बंद झाली तर मी इथं थांबणारच नाही.
हम्म. हम्म.
आणि म्हातारे माणसं रागीट असतात, त्यामुळे ते राहत नाही.
हम्म.
पण ज्यावेळेस आम्ही व्हिडिओ काढतो, त्यांची मुलं येतात, समजूत घालतात, तर व्हिडिओच्या माध्यमातून समाजापर्यंत जातं की हा याचा नातेवाईक रोडच्या कडेला बेवारस आहे.
हम्म. हम्म.
पण त्या व्हिडिओचा धाक म्हणून ते त्याचा सांभाळ व्यवस्थित करतात.
पण असं काय होतं का तुमच्या, तुम्ही अनेक मनोरुग्ण असतील, बेघर असतील, यांना अं, त्यांच्या कुटुंबाच्या हवाले केलंय, ते तात्पुरत्या स्वरूपाचा एक उपाय झाला, इलाज झाला?
तात्पुरता नाही. ज्यावेळेस आपण त्यांच्या त्यांना घरी सोडायला जातो, ज्या ठिकाणी आपल्याला तो बेवारस अवस्थेत आढळलाय त्या ठिकाणी पोलीस व्हेरिफिकेशन करतो आणि त्यांच्या माणसाचं जे गाव आहे त्या ठिकाणी दुसरं व्हेरिफिकेशन करतो की ह्या माणसाची महिन्याला तुम्ही चौकशी करा, आठवड्याला महिन्याला हा माणूस घरी आहे का, जरी घरी असला तर संगोपन व्यवस्थित होते का, ह्या सगळ्या गोष्टीचा मी पाठपुरावा करून घेतो.
हम्म. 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 हम्म.
आणि त्यांना सांभाळायची इच्छा नसेल तर मी त्यांना समक्ष सांगतो, तुमची सांभाळायची इच्छा नसेल तर आपण त्याची कुठल्या तर आश्रमाला सोय करू आणि सोय केल्यानंतर तुम्ही त्याचा आजपासून अधिकार संपवून टाका.
हम्म. हम्म. बर.
जरी भविष्यात तो मेला तर त्याचा अंत्यविधी सुद्धा आश्रमात करणार तुमचा अधिकार नसणार आहे.
बरोबर. मनोरुग्ण निर्माण होतो, तुम्ही त्याला सांगता की असं अनपेक्षित कारण होतं का त्याच्यातून तो स्वतःला सावरू शकत नाही, असं का?
सकचंद्र
अं, कुठले कुठले प्रसंग, कुठल्या कुठल्या अनुभवातून तुम्ही त्या रेस्क्यू ते काम करताना असे काही लोकांना हँडल केलेले?
हँडल केलं म्हणजे बार्शी या शहरात फत्तेपूर सिक्री आग्रा तिथला एक मनोरुग्ण पाच वर्षापासून रोडच्या कडेला बेवारस होता.
हम्म. हा. हा. हा.
ज्यावेळेस मला त्याची माहिती मिळाली त्यावेळेस मी त्याच्यापर्यंत गेलो, त्याचा व्हिडिओ काढला, दाढी कटिंग केली, स्वच्छ केलं, तो व्हिडिओ व्हायरल केला.
हा. हा.
व्हिडिओ व्हायरल केल्यानंतर त्याच्या घरापर्यंत व्हिडिओ गेला आणि त्याच्या घरची त्याला घेण्यासाठी आले.
हम्म. हम्म.
मग त्यांना आम्ही विचारलं, तुमचा हा जान जवान माणूस पंचवीस तीस वर्षात सुद्धा नसेल, का असं झालं असेल?
हम्म.
तर त्यानं सांगितलं की त्या तो ज्या मुलीवर प्रेम करत होता त्या मुलीचं त्यासोबत लग्न न होऊन दुसऱ्या मुलीसोबत लग्न झालं, मुलासोबत लग्न झालं.
हा.
त्यामुळे ते त्यानं त्या मानसिक दबावाखाली गाव सोडलं आणि तो एकांत त्याला आवडू लागला.
हम्म. हम्म.
अशी काही बरेच बरेच कारण असू शकतात.
एकांत त्याला आवडतो, त्याचं काय कारण असेल?
एकांत आवडतो म्हणजे त्याला कसं आहे, त्याला ते विचार करायला आणि स्वतःला सावरायसाठी तो तिथं प्रयत्न करतोय.
हा.
त्याला ते समाजाचा कंटाळा आलोय, त्याला जे आता तुम्हाला टेन्शन असलं तुम्ही माणसात राहत नाही, तुम्ही एकांत पाहिजे तुम्हाला.
हम्म. हम्म. हम्म.
कधी माणसाला टेन्शन आलं तर मजा आहे, शांत बसू दे.
मनोरुग्णांना विशेषतः कोणकोणते आजार आढळलेत? कारण त्यांना वेळेवर जेवण नसतं, पाणी नसतं, ऊन वारा, अशा पण तुम्ही प्रश्न.
मनोरुग्णाला माझ्या माहितीनुसार आजार हा नव्हताच, अजिबात आजार होत नाही, अजिबात नाही.
हा. आजार नसतातच का? हा.
कारण एवढ्याच जाता वाढलेल्या असतात, आंघोळ कित्येक वर्ष करत नाही, फक्त ते काय करतात, खातात पितात, एक जागाला बसतात.
हा. हम्म.
त्यांची इम्युनिटी वाढलेली असते, एवढी इम्युनिटी असते की त्यांना आजार आजपर्यंत एवढे मनोरुग्ण आपण रेस्क्यू केले ते कधीच आजारी नव्हते.
अरे बापरे. हा. हा. अरे बापरे.
तर रोडवरती आजारी कोण असतात?
हम्म.
जी बऱ्यापैकी व्यसन करणारे लोक, दारू पिऊन पिऊन एक जागेला पडणारे, ज्याला पायाला काय तर जखम असते, त्या पायाचं जखमेचं भविष्यात रूपांतर सेप्टिक मध्ये होतं, त्यावेळेस ते आजारी माणसं आढळतात.
हम्म. हम्म. हम्म.
पण अशी जी मनोरुग्ण आहेत जी खाऊन व्यसन न करणारी, व्यसन करणाऱ्याला आजार राहतो, व्यसन करणारा मनोरुग्ण असतो नाही तर
हम्म. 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 व्यसन करणारा मनोरुग्ण असतो का?
असतो की व्यसन करणारा म्हणजे कसा, त्याला सवय असते,
तसे पण मनोरुग्ण तुम्ही पाहिले. मनोरुग्णाला दारूच कस काय बरं आठवण येत असेल? तो तो मनोरुग्णाच्या हा.
तो मनोरुग्ण नाही. मनोरुग्ण व्यसन म्हणजे करणार कसा, कोणी तंबाखू थुकली की तंबाखू घ्यायची आणि खायची, ते व्यसन असतं.
हम्म. अयो. हम्म.
मनोरुग्ण कधीच दारू जाऊन पित नाही किंवा सिगरेट जाऊन आणत नाही.
हम्म.
मनोरुग्ण फक्त काय असतो, तो त्याला खायची माहिती नसते, तो कुठे कोणी जेवण टाकलेलं खाणं, कोणी तंबाखू थुकली की ते उचलून परत खाणं, या सगळ्या गोष्टी फक्त मनोरुग्ण करतो.
हम्म.
तो स्वतःहून तर कधीच दारू पित नाही, दारू पिणारा मी मनोरुग्ण म्हणू शकत नाही.
हम्म.
दारू दारू पिणारा कधीच मनोरुग्ण असत नाही आणि दारू प्या सिगरेट ओढणारा कधीच मनोरुग्ण असू शकत नाही.
मला एक सांगा की शरीराने मंद, बुद्धीने मंद, ज्यांचं स्पीड नसतं जीवनात, तुमचा काय अभ्यास आहे याच्यावर?
हा हा आता ही पण केस आपण पुण्यापाशी भोसरी या ठिकाणी हँडल केलेली आहे.
हो.
मतिमंद मुलगा आहे, सात वर्ष सतरा अठरा वर्षाचा मुलगा होता, मतिमंद, हालचाल कमी होती, म्हणजे आपल्यापेक्षा कमीच, जाडजूड होता पण मानसिकता डाऊन, त्याला बोललेलं कळत नव्हतं, तर कित काय जरी केलं तर हसायला.
हम्म.
मग ह्या व्यक्तीला आम्ही रेस्क्यू केला, आश्रम मध्ये नेले. पण ज्यावेळेस त्याला प्रेमाची गरज होती, त्याला ज्यावेळेस आपण प्रेम दिलं त्यावेळेस तो स्टेबल व्हायला सुरुवात केली.
हा. हम्म. हम्म.
आता त्या आश्रम मध्ये तो माणूस अन्नदान करणं म्हणजे पंक्ती बसवण्यापासून काम करतोय तो माणूस.
हम्म.
तर प्रेमाची गरज आहे लोकांना, या लोकांना फक्त प्रेम हवाय.
हा बदल कस काय झाला प्रेमामुळे?
तुम्ही प्रेम दिलं तर ते लोक नक्की सुधारतील. त्याला तिरस्कार केला, त्याला असं धुडकावून लावलं तर ते लोक कधी सुधारणार नाही.
आपण पंढरपूरमध्ये जी काय सेवा करता बेघर, मनोरुग्ण, वेड्या लोकांची, आपल्या पंढरपूरच्या आता मी चंद्रभागेच्या तीरे फिरलो, अनेक भिकारी लोक होते, हे मांडून होते ते ते जी काय भीक मागतात, काय त्यांची ती परिस्थिती कशामुळे झालेली आणि ते खरंच भिकारी आहे का?
बर, हो, नाही नाही आता
का त्यांना रोजचा रोजगार निर्माण होतोय म्हणून ते तसे भिकारी?
आता याच्यामध्ये शंभर टक्के तर तशी लोक नाही आहेत.
हा.
याच्यामध्ये विषय काय आहे, काही लोक जे आहेत तो त्यांचा उद्योगच झालाय.
हम्म. हा.
डेली यायचं, पैसे गोळा करायचे आणि परत ते पैसे घेऊन आपल्या घरी जायचं.
हम्म. हम्म.
त्याच्यात अशी काही लोक आहेत.
हम्म.
तर ते मागणारे शंभर टक्के भिकारी नाही, जे आहेत ते भीक मागणारे ती लोक वेगळीच आहेत.
हम्म. हम्म.
पण डेली जे असतात ते यायचं, मागायचं, परत घरी जायचं, अशी लोक मोजकीच आहेत.
हम्म.
त्यात गरजू लोक पण आहेत, पण गरजू लोकांचं प्रमाण खूप कमी आहे.
हम्म. हम्म.
अशा आहेत म्हणजे जे काय अपंग असतील, कोणाची आर्थिक अडचण आहे, कोण कामच करू शकत नाही, अशी लोक पण तिथं येतात.
भिकाऱ्यांचं प्रमाण अ, अ, हा हा
आणि पंढरपूर हे तीर्थक्षेत्र असल्यामुळं त्यांचं त्यांचंही काहीतरी फुल पाणी भागून जातं.
हम्म. ते कुठंतरी मनोरुग्ण दिसतात, महिला असते, पुरुष असतो, लोक जातात, कोणी बिस्किट पुडा जातं, कोणी पाणी जातं, तात्पुरती एक सेवा असते.
हो. हम्म.
आपण पण एक अ, शरीराला टेन्शन देऊन, आपल्या शरीराला झीज देऊन हे काम करता. ही जी वात्सल्यता आहे तुमच्यात, ती निर्माण होण्याचे काय कारण आहे?
हे निर्माण होण्याचं कारण मी आधी कधी बोललो नाही जास्त वेळा, पण तुम्हाला सांगतो, लॉकडाऊनचा काळ होता.
हम्म. हम्म.
मी असताना फार्मासिस्ट आहे, माझं मेडिकल पण पंढरपुरात आहे.
हम्म. हम्म.
तर ज्यावेळेस लॉकडाऊनचा काळ होता, सेकंड लॉकडाऊन, त्याला आपण दुसरं लॉकडाऊन होतं, त्या कालावधीत एक रोडवरती बेवारस माणूस होता, जटा वगैरे वाढलेला.
हा.
त्यावेळेस माझ्या या क्षेत्राचा संबंध नव्हता.
हम्म.
त्याला मी डेली जेवण द्यायचो, एक टाइमचं किंवा दोन टाइमचं शक्य होईल तसं त्याला, कारण लॉकडाऊन मध्ये आमच्याकडे आयडेंटिटी होत्या, आम्हाला त्या माणसापर्यंत जायला मुभा होती किंवा आम्हाला अडवत नव्हती पोलीस लोक.
हम्म. हम्म. बरोबर.
मी त्याला जेवण द्यायचो, डेली द्यायचो.
हम्म. हम्म.
असं प्रकार घडत गेला. लॉकडाऊनच्या काळात कोण चांगल्या जवळ जात नव्हतं, ते तरी येणार होता.
हम्म.
मग त्याच गोष्टीचं गांभीर्य लक्षात घेता मी त्याला ठरवलेलं की लॉकडाऊन संपेपर्यंत आपण त्याला जेवण द्यायचं.
हम्म.
मग एक वेळेस काय झालं, आमच्या आसपासच्या शेजारच्या बाजूलाच एक जण पॉझिटिव्ह झाला.
हम्म.
पॉझिटिव्ह झाल्यावर आमचा भाग पूर्ण सील केला आणि ते भाग सील केल्यानंतर मी त्या मनोरुग्णापर्यंत जाऊ शकलो नाही.
हम्म. अरे बापरे.
सात दिवसाचा हा कालावधी होता. ज्यावेळेस ते सील निघाला, आठव्या दिवशी मी तिथं जाण्याचा प्रयत्न केला.
हम्म.
जेवण वगैरे घरातून घेतलं, पाण्याची बॉटल वगैरे घेतली आणि गेलो.
हम्म.
पण आठव्या दिवशी तिथं जेव्हा मी गेलो, तो असं आड बाजूला झोपायचा, ते सगळं पॅक होतं तिथं, आड बाजूला तो झोपायचा.
हम्म.
मग तिथं गेलो मी, ते कोणाला दिसत नव्हता, म्हणजे आड बाजूला बसत होता तो.
हम्म.
मी तिथं गेलो तर अक्षरशः मी तिथं बघितलं तर त्याचं पूर्ण हातपाय डाऊन झाले, तो शेवटचे क्षण त्याचा श्वास घेत होता, शेवटचा क्षण होती त्याची. त्यावेळेस मला काय समजलं नाही, कारण माझ्यासाठी हे नवीनच विषय होता.
हो. हम्म.
मग मी त्याला त्या वाटनं पाणी पाजायचा प्रयत्न केला, थोडा हलवण्याचा प्रयत्न केला, थोडा प्रयत्न केला, पण त्याला काही रिस्पॉन्स आला नाही. अँब्युलन्स वगैरे बोलवायच्या ह्या कालावधीत त्याचा काय जीव जाण्याच्याच मार्गावर होता.
अरे बापरे.
मग ज्यावेळेस त्यानं जीव जाण्यापूर्वी माझ्याकडे बघून एक स्माइल दिली जीव जाताना, माझ्याकडे बघून स्माइल दिली, मला काय ते विषय कळला नाही.
हम्म. हम्म. हम्म.
स्माइल दिली आणि त्यानं जीव सोडला. जीव सोडला, त्याला नेलं, त्याला जे काय शासकीय मामा त्याचं काय असेल ते प्रोसेस करून ते झालं. पण दोन दिवस मी डिप्रेशन मध्ये होतो.
अरे बापरे.
ह्या माणसानं मला स्माइल का दिली असं?
हम्म.
मरताना माणूस स्माइल कसा देऊ शकतो आणि मलाच बघून का?
बरोबर.
त्याचं माझं काय नातंही नव्हतं, काय असं बी नव्हतं.
हम्म.
पण मी या गोष्टीवर थोडी चर्चा केली, ह्याच्याकडनं त्याच्याकडनं माहिती घेतली, ब्राह्मणला विचारलं किंवा ह्याला त्याला विचारून मग मी थोडं माहिती घेतली असता मला हे निष्पन्न झालं की त्या माणसाचं असं म्हणणं येत होतं की जसं माझा रोडच्या कडाला बेवारस अवस्थेत मृत्यू झालाय जेवण आणि पाणी वाचून, तसं इथून पुढे कोणाचा होऊ नये त्यासाठी तू काहीतरी प्रयत्न कर, अशी त्याची भावना मनात नव्हती.
हम्म. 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 प्रयत्न कर. हम्म.
तर तुम्ही नक्कीच या गोष्टीवरती काम करा. महाराष्ट्रात अशा लोकांची राहायची राहायची सोय करा जे रोडच्या कडाला बेवारस मनोरुग्ण अवस्थेत राहतात.
हम्म. हम्म.
मला असं सांगण्यात मी या गोष्टीवर विचार केला, आपल्या लॉकडाऊन मध्ये आपल्या हालचाल नाही, पेमेंट कमी आहे, पगारची अपेक्षा कमी आहे, लॉकडाऊन मध्ये रोडला कोण येतच नव्हतं आणि आमचं कोणाला मेडिकल अटॅच असल्यामुळे काही विषय नव्हता.
हम्म. हम्म. बरोबर.
त्यामुळं मग विचार केला, बरं मग अभ्यास करत करत म्हटलं युट्यूबच्या माध्यमातून काय तर होऊ शकतो.
हम्म.
मग त्यावेळेस अभ्यास केला तर एक गोष्ट निश्चय केली आणि मनात एकच ध्येय बांधलं की महाराष्ट्रातलं पहिलं बेवारस मनोरुग्णाचा आश्रम मी उभा करणार. कारण त्या माणसाचं एक मरताना त्याला देवाघरी जाताना जो माणूस मला देतो ते देवाचा डायरेक्ट त्याच्यापासून आपल्याला निरोप आला, हे कोण करत नाही दादा, तू तरी ह्या लोकांसाठी कर, एक मेलाय दुसरा मारायला नको आहे.
हम्म.
तेव्हापासून मी रोडवरच्या बेघर बेवारस लोकांना मदत करतो. जो रोडच्या कडाला मृत्यूला झुंज देतोय त्याला नेऊन हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करतो, त्याची ट्रीटमेंट करतो. पण एवढंच माझ्या हातनं घडतं की या लोकांची राहायची सोय अजून करू शकलो नाही, पण नक्कीच लवकरात लवकर या लोकांना मी राहायची सोय सुद्धा करेल. जरी माझ्याकडे जागा उपलब्ध झाली नाही तर भाड्यानं जागा गेली, पण महाराष्ट्रातलं पहिलं मनोरुग्णाचा आश्रम उभा होणार म्हणजे होणारच.
नक्कीच आपल्या प्रयत्नाला देव, परमेश्वर, निर्मिक, अल्लाह, खुदा, कोणी ना कोणीतरी सरकार, तुमचे मित्र, आई वडील, सगळ्यांचा आशीर्वाद नक्कीच भेटेल.
नक्कीच.
हे होते सलमान अख्तर, जे बिइंग ह्युमन सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष, जे मनोरुग्ण बेघर गोरगरीब युवकांसाठी, मनोरुग्णांसाठी काम करतात. अहोरात्र झटून ते काम करतात आणि त्यांच्या मनात जी वात्सल्यता निर्माण झाली त्याचं त्यांनी तर स्पष्टीकरण दिलेलं आहे. खरंच आजही समाजात एकही मनोरुग्णाचं हॉस्पिटल असन पण आश्रम मात्र नसन की ज्याला प्रेम भेटन. आणि सरांनी खूप चांगलं सांगितलं की मनोरुग्ण निर्माण होतो तो कशामुळं, तर त्याला प्रेम भेटलं जात नाही घरातून आणि अतिव्याप, अति टेन्शन याच्यामध्ये त्याची मानसिकता खालवली जाते आणि तो मनोरुग्ण होतो. आणि अशा रीतीने तो तुम्हाला रस्त्यावर बेघर अवस्थेत कुठं पण तो तुम्हाला आढळतो. त्याचं कारणच ते असतं की त्याला प्रेम नसतं, त्याला कोणी विचारणार नसतं आणि तो एवढा मानसिक टेन्शन मध्ये असतो का त्याला मदत करण्यासाठी कोणीच पोचत नाही. परंतु महात्मा फुलेंनी पुण्यामध्ये ज्यावेळेस बाल हत्या प्रतिबंधक गृह आसन, गोरगरिबांसाठी अनाथ आश्रम आसन, प्लेगमध्ये अनेकांना मदत आसन, जसं महात्मा फुलेंनी काम केलं तात्यासाहेब महात्मा फुलेंनी, त्यातलं एक थोडं आणि छोटस काम घेऊन आज सलमान भाई, सलमान अख्तर पंढरपूर मधून काम करतात. नक्कीच हा सत्यशोधकाचा एक विजय असू शकतो. धन्यवाद सर.
धन्यवाद.